नमस्कार, हा अर्धा किलो रवा आहे. ह्याचं वाटीचं प्रमाण हा 2 वाट्या घेतला आहे. हे बघा, आता ह्या 2 वाट्या रवा आपण एका कढईमध्ये गरम करायला ठेवणार आहोत आणि रवा 5 मिनटं गरम गरम करून घ्यायचा आहे. थोडा भाजून झाला की नंतर त्याच्यामध्ये आपण पाऊण वाटी तूप घेतलं आहे. हे तूप नंतर 5 मिनटं भाजून झाल्यानंतर टाकायचं आहे. आता हे ह्याच्यामध्ये 4 चमचे आपण तूप टाकून घ्यायचं आणि नंतर परत भाजून घ्यायचा रवा. रवा चांगला भाजून घेऊन झाला की नंतर मी पिठी साखर घेतली आहे, म्हणजे साखरेचा भुरा आहे. तो साखरेचा भुरा आपण ह्याच्यामध्ये 1 वाटी टाकणार आहोत पूर्ण. आणि ह्याच्यामध्ये हे एक छोटी वाटी मी बेसन टाकलं आहे, छोटी वाटी बेसन टाकलं आहे. आणि आत्ता ह्याच्यामध्ये परत अजून आपण 4 चमचे बेसन हे तूप टाकणार आहोत आणि परत एकदा ह्याला 10 मिनटं भाजून घेणार आहोत. म्हणजे एकदा रवा टाकून एकदम 10 मिनटं भाजून घ्यायचं आणि नंतर मग रवा गरम असतो तर त्याच वाफेमध्ये आपला बेसन पण भाजून 2-3 मिनटं भाजून घ्यायचं. नंतर मग परत तूप टाकायचं 4 चमचे आणि चांगलं भाजून घ्यायचं. बेसन आणि रवा चांगलं असं पूर्ण 20 मिनटं भाजून घ्यायचा. एकदम हे मी कमी गॅसवरती केलं आहे, गॅस फास्ट नाही करायचं, नंतर रवा करपून जाईल. आणि बघा आपल्या रव्याचा कलर पहिला कसा होता आणि आत्ता कसा झाला आहे बघा. असं भाजून झालं की नंतर ह्याच्यामध्ये आपण जी एक मोठी वाटी आपण पिठी साखरेचा भुरा घेतला आहे तो टाकून घ्यायचा. साखरेचा भुरा टाकून झाला की चांगला मिक्स करून नंतर ह्याच्यामध्ये आपण झाकण झाकून घ्यायचं वरती, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण, कारण वाफ असते, वाफ त्याला लागून मस्त रवा आपला थोडा हे होऊन जाईल, थोडं त्याला ओलसर असं हे येईल टेक्स्चर. आणि हे बघा काजू बदाम आणि चारोळे घेतले आहेत, बदाम नाही घेतलेत, काजू चारोळे आणि मनुके घेतले आहेत. आता हे मिक्सरला वाटून थोडंसं थंड झालं मिश्रण की थोडंसं आपण मिक्सरला लावून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला जास्त तुपाची काही गरज पडणार नाही आहे. आता हे मिक्सरला लावून घेतलं की त्याचा काजू चारोळे आणि मनुके आपण तुपावरती आपण थोडंसं 2 मिनटं परतून घेणार आहोत. 1 चमचा तूप टाकायचं आणि परतून घ्यायचं. नंतर हे काढून घ्यायचं. जे आपण रवा वाटून घेतला होता मिक्सरला बारीक हे करायला, ते करून घ्यायचं आणि नंतर मग त्याच्यात टाकून घ्यायचं. हे रव्याच्या मिश्रणामध्ये लाडवाच्या मिश्रणात टाकून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं. नंतर मिक्स करून झालं की 1 चमचा इलायची पावडर टाकली आहे. ही घरातली इलायची पावडर मी बनवली आहे, ती टाकली आहे. आणि एक चुटकी मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये, कारण गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकलं की 1 चुटकी त्याचा स्वाद अजून वाढतो म्हणून. आता हे मीठ टाकून घेतले आणि चांगले मस्त असे लाडू वळून घ्यायचे. आणि वरती सजावटीसाठी मी मनुके लावले आहेत, मनुकेने चारोळे लावले आहेत आणि काजू.
असं तुम्हाला काय आवडीनुसार तुम्ही लावू शकता, पिस्ता पण लावू शकता. आणि बघा असे मस्त लाडू वळले जातात आहे. जास्त आता साखरेचा पाक जर बनवून केला तर कडक होण्याची शक्यता असते लाडू, म्हणून आपण ह्या अशा पद्धतीने केले आहेत लाडू बिना साखरेच्या पाकातले. तर तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगा. हे बघा पटापट लाडू वळले जातात, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. साखरेचा पाक पातळ होण्याची शक्यता नाही की काही नाही. आणि एवढं तूप त्यातलं उरलं आहे, म्हणजे तुपाचा वापर पण आपण कमी केला आहे. तर ही लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.